ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथच्या फॉरेस्ट नाका परिसरातील वनविभागाच्या संरक्षित वनक्षेत्रात वारंवार वणवा पेटवला जात असल्याचं समोर आलंय. स्थानिकांकडून जाणीवपूर्वक हा वणवा लावला जात असल्याचा वनविभागाचा आरोप आहे. फॉरेस्ट नाक्याच्या HP petrol पंपासमोर वनविभागाचं संरक्षित वनक्षेत्र आहे. या वनक्षेत्रात सागाची झाडं असून स्थानिक गर्दुल्ल्यांचा या भागात वावर आहे. या वनक्षेत्रात वारंवार वणवा लागण्याच्या घटना घडत असून शुक्रवारी दुपारीही इथं मोठा वणवा लागला. याबाबतची माहिती मिळताच वनविभागाने अंबरनाथ अग्निशमन दलाला पाचारण केलं. यानंतर अग्निशमन दलाने धाव घेत कर्मचाऱ्यांनी वणव्यात घुसून हा वणवा विझवला. तर वनविभागाचे अधिकारी वैभव वाळिंबे यांनीही वणवा विझवण्यासाठी प्रयत्न केले. यानंतर या भागात गर्दुल्लांचा वावर असून हे वणवे जाणीवपूर्वक लावले जात असल्याचा आरोप वैभव वाळिंबे यांनी केलाय.
अंबरनाथ फॉरेस्ट नाक्याजवळ आपलं वन विभागाच्या ताब्यातील राखीव वन आहे. हे राखीव वन या सर्व मानवी वस्तीलागत आहे. दाट मानवी वस्ती या ठिकाणी आपण दिसतोय, बघतोय, दाट वस्ती आहे आणि या वस्तीतील बऱ्याच वेळा लोक या ठिकाणी प्लास्टिक सदृश कचरा या ठिकाणी टाकला जातो आणि त्या कचऱ्याला आग लावताना ती आग या जंगलात पसरते. या वारंवार घटना घडलेल्या आहेत. गेले 3 दिवस आम्ही स्वतः या ठिकाणी वन विभाग प्रयत्न करतो आग विझवण्याचा. सदरच्या लोकांना, नागरिकांना सतर्क करण्याचा आम्ही त्यांना या ठिकाणी विनंती आवाहन केलेलं आहे. परंतु अनेक वेळा या ठिकाणी लोक इथले उघड्यावर शौचालयाला जातात आणि शौचालयास जाताना त्यांना या ठिकाणी या झाडझुडपांची अडचण होते, तेव्हा त्या ठिकाणी आग लावण्याचा एक प्रयत्न केला जातो. आजही या ठिकाणी आग लागलेली असताना सदर ठिकाणी वन विभाग व अग्निशामक दलाच्या मदतीनेही आम्ही आग तात्काळ आटोक्यात आणलेली आहे. पुन्हा एकदा आम्ही या नगर परिषदेला या ठिकाणी आम्ही पत्र लिहून ते पत्रव्यवहार करणार आहोत, उघड्यावर शौचास करणाऱ्या लोकांवर कारवाई करण्यासंदर्भात, तसेच प्लास्टिक कचरा या ठिकाणी राखीव वनात टाकतायत त्या संदर्भात आम्ही स्वतः त्या ठिकाणी कठोर पावलं उचलण्याचा प्रयत्न करतो आहे. तसंच नागरिकांना या आवाहनही करतो आहे की या ठिकाणी पुन्हा अशा काही घटना घडल्यास तात्काळ वन विभागाशी संपर्क साधून ती आग विझवण्यासाठी त्यांनी स्वतः या ठिकाणी उपलब्ध होऊन आग विझवण्याचा प्रयत्न करायचा.
तसंच या परिसरात कचरा टाकू नये आणि कचरा पेटवू नये, वणवा लागल्यास त्याची माहिती वनविभागाला द्यावी असं आवाहन वनविभागाचे अधिकारी वैभव वाळिंबे यांनी केलंय. निखिल चव्हाण, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.